आपल्या रोजच्या जेवणाची लज्जत आणि रुची वाढविण्यासाठी काळा मसाला, गोडा मसाला, तिखट करायचा आहे ना? तर मग आम्ही घेऊन आलो आहोत विविध प्रकारच्या लाल मिरच्या. झणझणीत लज्जतदार भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे ना? चला तर मग आपल्या आवडीची मिरची खरेदी करण्यासाठी आजच भेट द्या सुलाई प्रोव्हिजनला. आमचा पत्ता पाठक ग्राउंड, 60 फुटी रोड, युनियन बँके शेजारी, Satana.
AWAZ baglancha, सदैव जनतेसोबत.
खाजगी सावकारावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये मध्यरात्री रोहित कुंडलवाल याला अटक करण्यात आली आहे. त्याच्यावर अवैध सावकारी, धमकी देणे आणि पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. रोहित कुंडलवाल हा पैशाच्या व्यवहारातून फिर्यादीला त्रास देत होता. पैसे देत नसल्यानं त्याने फिर्यादीच्या 15 वर्षीय मुलीला पिस्तुलाचा धाक दाखवला आणि तिच्यावर विनयभंग केला. पैशासाठी धमकी देणे आणि लोकांकडून बळजबरीने पैसे उकळणे हा रोहित कुंडलवाल आणि त्याच्या वडिलांचा उद्योग होता. भद्रकाली पोलीस ठाण्यातील पोलिसांनी आरोपी रोहित कुंडलवालला मध्यरात्री बेड्या ठोकल्या, पण त्याचे वडील कैलास कुंडलवाल अद्यापही फरार आहेत. दरम्यान पोलिसांनी रोहित कुंडलवालकडून 3 मोबाईल, आलिशान कार, पिस्तूल आणि काही महत्त्वाची कागदपत्र जप्त केली आहेत. या घटनेमुळे नाशिकमध्ये वातावरण तापलंय. रोहित कुंडलवाल व त्याचे वडील कैलास कुंडलवाल यांच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी आता नाशिकमधून व्यक्त केली जाते आहे.
नेमकं प्रकरण असं आहे की याच्यामधील फिर्यादी चाहत नरेश उत्तमचंदानी यांनी फिर्याद दिलेलं आहे. त्यांनी याच्यातील आरोपी कैलास बाबूलाल कुंदलवाल आणि त्यांचे चिरंजीव रोहित कैलास कुंदलवाल यांच्याकडनं नियर 38 लाख रुपये व्याजाने घेतले होते. पण आणि 38 लाखाचे त्यांनी आतापर्यंत त्यांना व्याजासह पूर्ण परतफेड पण केली होती. असं असतानाही यातील आरोपितांनी फिर्यादी आणि त्यांचे पती यांच्याकडे व्याजासह एकूण 50 लाख रुपये अधिक रकमेची मागणी केली. ज्यावेळेस फिर्यादीने त्यांना सांगितलं होतं की आम्ही तुमची पूर्ण रक्कम व्याजासह दिलेली आहे, तरी पण जबरदस्तीने ते रक्कम मागण्यासाठी किंवा घेण्यासाठी यातील आरोपितांनी फिर्यादी चाहत नरेश उत्तमचंदानी यांना सुरुवातीला गंगापूर रोड, त्याच्यानंतर भक्तिधाम या ठिकाणी बोलावून घेतलं. गंगापूर रोडला त्या ठिकाणी त्यांना शिवीगाळ, अश्लील शिवीगाळ केली आणि भक्तिधाम या ठिकाणी त्यांना आणि त्यांच्या पतीला दमदाटी आणि शिवीगाळ केली. दुसऱ्या वेळेस ज्या वेळेस आपल्याकडील हंडेला लेन या ठिकाणी फिर्यादींना बोलवलं होतं, त्यावेळेस यातील आरोपितांनी रक्कम जर नाही दिली तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली. त्यावेळेस त्यांनी त्याच्याकडचं काळ्या रंगाचं पिस्तल त्यांना धमकी देण्यासाठी वापरलं होतं. त्यासोबतच फिर्यादी यांची जी 15 वर्षाची मुलगी होती, 15 वर्षाच्या मुलीवरनं त्याने हात टाकला आणि पैसे जर नाही दिले तर काय होईल याचा तुम्ही समजून जा, असे त्यांनी फिर्यादीला धमकी दिली होती. या प्रकारे ज्या ज्या प्रकारे कोणी तक्रार जर पोलीस स्टेशनला आले तक्रार देण्यासाठी, तर आम्ही त्यांच्या तक्रारीची नक्कीच दखल घेणार आहोत. सध्या तपास चालू आहे. तपासादरम्यान यातील रोहित कुंदलवाल या आरोपीला आम्ही अटक केलेला आहे आणि जे मेन आरोपी आहेत कैलास कुंदलवाल, त्यांचा अद्यापपर्यंत शोध चालू आहे.